एक तास बरोबर किरण सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. किरण सर, आपले खूप खूप मनापासून धन्यवाद. इतकं पिन ड्रॉप सायलेन्स, आम्हाला असं वाटतच नव्हतं की आपलं मार्गदर्शन हे संपावं. असं म्हणतात, जसे पाणी तसे वाणी, जसं अन्न तसं मन. आणि आपण जे सांगितलं की खरोखर आपण प्रकृतीपासून दूर गेलो आणि म्हणून हे सगळे आजार हे निर्माण झालेले आहेत. तर आपण म्हणालात की अयोग्य वेळी, अयोग्य पद्धतीने, अयोग्य प्रमाणात, अयोग्य खाणं पिणं आपल्यासाठी रक्षक नाही तर भक्षक ठरत आहे. आणि म्हणून हे टाळण्यासाठी रसाहार, युक्ताहार याचं महत्त्व आपण समजावलं. आपला मनापासून धन्यवाद. कारण आहार हेच औषध आहे, अन्यथा औषधच हे आहार बनतील. हे ज्यांच्या लक्षात आलेलं आहे, ज्यांना अनुभवांती हे समजलं आहे, अशांचे अनुभव जाणून घेण्यासाठी आपण आमंत्रित करूया गुजरात येथून आलेले माननीय श्री नारायण केनी यांना.